जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मंदिरामध्ये केलं जातं आणि या सर्व धार्मिक कार्यक्रमांमध्ये सर्वात मोठा कार्यक्रम हा अतिरुद्र महायज्ञ हा कार्यक्रम आपण कालपासून या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि 23 तारखेपर्यंत, 23 जुलैपर्यंत हा अतिरुद्र महायज्ञ हा या मंदिरामध्ये 65 ब्रह्मवृंदांच्या करवी हा चालणार आहे. वेदमूर्ती नटराज शास्त्री हे याचं प्रमुख पौरोहित्य करतायत आणि हे यंदाचं चौथं वर्ष आहे आणि हे भक्तांच्या कल्याणाकरता, आपल्या भारत देशाच्या कल्याणाकरता, सुजलाम सुफलाम होण्याकरता भक्तांच्या वतीने प्रार्थना करून, संकल्प करून हा महायज्ञ काल सुरू करण्यात आला. याच्यामध्ये बरेच धार्मिक इतरही कार्यक्रम आहेत. याच्यामध्ये सुदर्शन होम आहे, संतान गोपालकृष्ण होम आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पासाठी ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक रोज आहे, रोज हवन आहे. अशा पद्धतीने या कार्यक्रमाचं रोज दुपारी 1 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत, 7ला आरती होऊन हा त्या त्या दिवसाचा कार्यक्रमाचा समारोप होईल. असं 23 तारखेपर्यंत हा धार्मिक कार्यक्रम हा होणार आहे. यासाठी देशातल्या विविध पवित्र नद्यांचं जल हे आणलं गेलेलं आहे आणि जवळजवळ 111 कलशांमध्ये ते भरलेलं आहे आणि ज्या वेळेला पूर्णाहुती असेल 23 जुलैला.